उमेश पाटलांनी टीका केली, म- मालकांचं काय होत नाही. उमेश पाटील हा काय आहे ही नरखेड गटाचे सर्वसामान्य जनतेने सुद्धा ओळखलं आहे. उमेश पाटील हा बुचका बाळ आहे. उमेश पाटील फक्त आणि फक्त आव्हाने, पोलीस भरती असले सगळ्यांना न्याय देईल असले फक्त फुकट बाताच्या. उमेश पाटलापाशी काहीच नाही. फक्त आणि फक्त उमेश पाटील ही फक्त खोटी आश्वासने.
सोलापूर जिल्ह्यातील जिल्हा परिषदेचं आरक्षण जाहीर झालेलं आहे. मोहोळ तालुक्यात जवळपास सहा जागा या जिल्हा परिषदेसाठी आरक्षित झालेल्या आहेत. यामधून बऱ्याच जिल्हा परिषद गटात हे सर्वसाधारण आरक्षण पडलेलं आहे. यामध्ये विशेष असे जिल्हा परिषदेचे निवडणूक नरखेड गटातून होणार आहे. हा जो जिल्हा परिषदेचा गट आहे तो सर्वसाधारण झालेला आहे, म्हणजे तो खुला झालेला आहे. आणि हा जो जिल्हा परिषद गट येतो तो जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांचा येतो आणि या मतदारसंघातून त्यांचे राजकीय विरोधक असलेले खुनेश्वरचे हे संतोष चव्हाण देखील आता या मतदारसंघातून उभारणीच्या तयारीत आहेत. तर काय तयारी आणि का उभा राहताय तुम्ही?
मी एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून लोकनेते परिवाराचं काम करतो आहे. मला कुठल्या पक्षाची काही घेणदेण नाही. मला माझे मालक राजन मालक यांच्यासाठी जीवसुद्धा दिला की द्यायला तयार आहे मी. कारण राजन मालक हे सर्वसामान्य दुबळ्यांचे कुबड्यांचे आधार आहेत आणि त्यांच्यामुळे माझं पूर्ण भवितव्य किंवा सगळं चालू आहे. त्याच्यामुळं मी मालकासाठी ह्या नरखेड गटामध्ये जिल्हा परिषदेमध्ये उभं राहण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यांनी संधी दिली तर मी ते सोनं करेल. कारण मालकांना आव्हान केलं आहे कुणीतरी, तुम्ही नरखेड गटात किंवा कुठे बी उभं राहावं, मी उभारणार. तरी मालकांना आव्हान करण्यापेक्षा आम्ही ज्यांनी आव्हान केलं आहे त्यांना मी स्वतः हँडिकॅप्ड असून मी त्यांच्या विरोधात उभं राहण्याच्या तयारीत आहे आणि मी शंभर टक्के निवडून येणार ही मला गॅरंटी आहे. तरी मालकाने मला संधी दिली तर मी एखाद्या नेत्याला कुणीतरी पाळलं तर बाईनं पाळलं बाईनं पाळलं तसं एखाद्या नेत्याला हँडिकॅपनं पाळलं असे एक इतिहास व्हावा म्हणून मी आवर्जून उभं राहायला तयार आहे.
काय तयारी असेल या जिल्हा परिषद गटात? मोठं आव्हान देखील असणार आहे, तर पक्षाचं पाठबळ मिळेल का? किंवा आपण आता राजन पाटलाचं नाव घेतलं तर त्यांचं पाठबळ मिळेल?
मी पाठबळ मिळेल, कारण मालकाने मला संजय गांधीमध्ये संधी दिली होती, त्याचं मी सोनं केलं. दोन हजार लोकांना मी पगार चालू केल्या. तरी मी आता मालकाने जर संधी दिली तर मी स्वतः ह्या जिल्हा परिषदेमध्ये सगळ्यांचं सोनं करेल. कारण गेली पाच वर्षे गेली म्हणजे जिल्हा परिषद झाल्यापासून एक वीटसुद्धा आलं नाही, नुसतं फुकट बाता जिल्हा परिषद सदस्य केलं. मालकाच्यामुळं आम्ही मतदान केलं. आम्ही मालकांना मालकांना दगड दिला तरी आम्ही मतदान केले. तरी ही भूलथापांना आणि ह्याला जनता बळी पडणार नाही नरखेडची. एकदम एकदम शहाणी आणि सुशिक्षित जनता आहे नरखेड गटाची. आता कुणीही आलं तरी मी लोकनेते परिवाराचा कुठलाही सदस्य दगड बी असू द्या तरी निवडून येतो. त्यात मी हँडिकॅप्ड आहे तरी मालकाने मला संधी दिली तर मी सोनं करेल.
उमेश पाटील देखील या मतदारसंघातून उभे राहिले होते, तुम्ही मतदान केलं होतं?
हो, मी केलं होतं, ती बी मालकामुळंच. मी विरोध केला होता क त्याला उभा करू नका म्हणून. मालक म्हणले तू का अति म्हणजे म्हणजे काय म्हणले, तू शांत राहा, आम्ही आम्ही मालकाला दगड जर दिला तरी आम्ही मतदान डोळे झाकून करतो.
उमेश पाटलाकडून सातत्यानं टीका देखील होताना दिसते.
उमेश पाटलांनी ते काय केली, मालकांचं काय होत नाही. उमेश पाटील हा काय आहे ही नरखेड गटाचे सर्वसामान्य जनतेने सुद्धा ओळखलं आहे. उमेश पाटील हा बुसका बार आहे. उमेश पाटील फक्त आणि फक्त आव्हाने, पोलीस भरती असले सगळ्यांना न्याय देईल असले फक्त फुकट बाता त्या. उमेश पाटलापाशी काहीच नाही. फक्त आणि फक्त उमेश पाटील ही फक्त खोटी आश्वासने आणि बोलथापांना बळी पडून जनतेला म ही करते. आणि सावळेश्वरमध्ये जे ही केलं मालकांच्या यावं कुठं बी मालकांचा विचार करू नका. आम्ही रोज मोहोळमध्ये यावं, आम्हाला काय करायचं कर म्हणावं, आम्ही मालकाचंच काय बोलतो, मालकांचा आशीर्वाद आहे. आणि आमच्यासारख्या आणि सावळेश्वर अर्जुन सोंड ह्यातल्या कार्यकर्त्याला काय बी खोट्या नाट्या गुन्हा करून त्यांनी थरा दे ही केलं आहे तरी त्याला आम्ही जबाब देणार आहोत. तरी फक्त जनता ओळखून आहे मोहोळ तालुक्यातली उमेश पाटील काय चीज आहे ती.
निवडणूक लढवणार आपण या जिल नरखेड जिल्हा परिषद गटातून?
हो, शंभर टक्के मालकांनी चान्स म्हणजे मालकांनी संधी दिली तर त्याचं सोनंच करणार. मालक ज्याला म्हणेल त्याला जनतासुद्धा निवडून देणार, ही शंभर टक्के खरं आहे. मालक असे आहेत, दिलेला शब्द पाळणारे मालक आहेत.
आणि एकतर शब्द देत नाहीत आणि दिलेला शब्द पाळणारे आहेत. त्यांच्यात अजिंक्य राणा पाटील, मा माजी नेते भाऊसाहेब हे सर्वसामान्यांना आवाजावं आदराने बोलणारे नेते आहेत. तर त्यांचा आदर मी आ हँडिकॅप्ड असून बी सगळ्यांना आवाजावं बोलते ती, ह्यातच मला आदर आहे. आणि त्यांचं नेतृत्व करायला माझ्यासारखाच तयार आहे, म्हणजे बाकी सगळी जनता तयार आहे. त्याच्यामुळं मालकांचा स्वभाव आणि निष्ठा, मालकांचं भले जणांचे प्रपंच त्यांनी दुरुस्त म्हणजे चांगले केलेत, प्रपंच उभा केलेत. तसं एक गिरणी नसणारा माणूस मालकाला विरोध बोलतो हे आम्हाला कधीही शन श ही होत नाही. आणि ते सर्वसामान्याच्या चुलीत पाणी ओतणारा उमेश पाटील आहे.
पण जर पाहिलं तर भाजपच्या प्रवेशावर काय बोलाल?
भाजप प्रवेश असेल किंवा रिपब्लिकन असेल, कोण बी असेल, कुठला बी असेल पक्ष, आमचा पक्ष फक्त लोकनेते परिवार आहे.
आपण जर पाहिलं तर हे कार्यकर्ते कट्टर असे कार्यकर्ते आहेत आणि नरखेड जिल्हा परिषद गटातून यांनी निवडणूक लढवण्याची घोषणा देखील केलेली आहे. बीसीएन न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.